समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सातेवाडी ग्रामपंचायतीनं गणपती विसर्जनासाठी तयार केलेल्या कृत्रिम तलावात गणेश मूर्ती विसर्जनासाठी ग्रामस्थांनी उदंड असा प्रतिसाद दिला. महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या सूचनेनुसार सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन आणि खटाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी योगेश कदम यांच्या मार्गदर्शनानुसार सातेवाडी ग्रामपंचायतीनं तयार केलेल्या कृत्रिम जलकुंडामध्ये ग्रामस्थांच्या सहकार्यानं गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आल्याची माहिती आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त महिला सरपंच वृषाली रोमन यांनी दिली आहे. यावेळी खटाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी योगेश कदम, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर युनुस शेख, वडूज पोलीस स्टेशनचे घनश्याम सोनवणे, विद्या जाधव, अश्विनी काळभोर, ग्रामविकास अधिकारी महेंद्र घाडगे, उपसरपंच उषा बोटे, सरपंच सचिन बोटे, भाऊसो बोटे, सुरेखा बोटे, रेश्मा कोळेकर, विद्या डोंबाळे, नवनाथ नामदास, संतोष काळे, विक्रमशेठ रोमन, तुषार रोमन, प्रकाश रोमन आदींची प्रमुख उपस्थिती होती. गटविकास अधिकारी योगेश कदम म्हणाले, गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं गावालगतच कृत्रिम जलकुंड तयार करून ग्रामस्थांच्या सहकार्यातून या कृत्रिम जलकुंडात गणेश मूर्तींचं विसर्जन केल्याबद्दल ग्रामपंचायतीचे आणि ग्रामस्थांचे कौतुक करून आभार मानले. सरपंच वृषाली रोमन म्हणाल्या की पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनास ग्रामस्थांनी भरघोस असा प्रतिसाद दिला असून पर्यावरण विसर्जन उपक्रमामुळे गावामध्ये कुठेही जलप्रदूषण झालं नाही. निर्माल्याचेही योग्य प्रकारे संकलन करून प्लास्टिक पिशव्यांबरोबर इतर कचरा साहित्य निर्माल्य कुंडात टाकून सेंद्रिय खत निर्मितीसाठी याचा उपयोग होणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी कर्मचारी दीपक डोंबाळे, अनिल पाटोळे आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार. पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा उपक्रम सातारा जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन मॅडम यांच्या संकल्पनेतून पुढे आला आणि या आव्हानाला, पर्यावरणपूरक गणेशोत्सव या आव्हानाला प्रतिसाद म्हणून खटाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये आपण हा उपक्रम अगदी मोठ्या उत्साहात राबवत आहोत. या पर्यावरणपूरक गणेशोत्सवामध्ये आपण सुरुवातीलाच शाडूच्या मूर्ती असतील त्याचा आपण प्रसिद्धी प्रचार केला. त्याच्यासोबत आपण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कृत्रिम कुंड तयार केलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये निर्माल्य कलश आपण तयार केलेले आहेत आणि ह्या ग्रामपंचायतीने केलेल्या सुविधेला प्रतिसाद म्हणून लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या सुविधांचा वापर केलेला आहे. ग्रामपंचायतीचा आणि प्रशासनाचं कौतुक केलेलं आहे. आज मी गटविकास अधिकारी योगेश कदम, पंचायत समिती खटाव, आज ग्रामपंचायत सातेवाडी या ग्रामपंचायतीच्या या कृत्रिम तलावाला आणि विसर्जन कुंडाला भेट देण्यासाठी आज मी इथं आलो असता इथल्या सरपंच मॅडम रोमन मॅडम, आमचे ग्रामपंचायत अधिकारी घाडगे साहेब, अशा सगळ्यांच्या प्रयत्नातून आणि ग्रामस्थांच्या आणि सर्व सदस्य असतील, तिथले उपसरपंच असतील, ग्रामस्थ असतील, तरुण मंडळ असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने इथं नियोजन.
नमस्कार, मी वृषाली विक्रम रोमन, सरपंच, ग्रामपंचायत सातेवाडी. आज ग्रामपंचायत सातेवाडीच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणपती ही थीम राबवण्यात आली. यामध्ये आम्ही सुरुवातीला अ, पर्यावरणपूरक गणपतीचे फायदे आणि पी ओ पी आणि इतर अ, गणपतींचे होणारे तोटे या संदर्भात प्रबोधन आणि मार्गदर्शन केलं. त्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांची मदत घेऊन गावामध्ये त्यांना याचं महत्त्व पटवून दाखवलं. अ, प्रसारमाध्यमांच्या आणि सोशल मीडियाचा यूज करून त्यांना अ, पर्यावरणाशी संबंधित गणपतीचे फायदे समजावून सांगण्यात आले. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण ध्वनी प्रदूषणाचे तोटे त्यांना समजावून सांगितले. गणपती मंडळांना अ, डॉल्बी बंदी असल्यामुळे डॉल्बी तर बंद होतेच, पण इतर अ, साधनांचाही जपून आणि यो- योग्य वेळेत वापर करा अशा सूचना देण्यात आल्या. आणि अंतिम टप्प्यामध्ये आज गणपती विसर्जनाचा हा महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशीसाठीचं म्हणून ग्रामपंचायतीच्या मार्फत ग्रामपंचायतीच्या अ, इमारतीच्या मागेच आपण कृत्रिम तलावाची निर्मिती केली होती आणि त्याच्यामध्ये अ, कृत्रिम तलाव सोबतच अ, निर्माल्य कुंड पण आपण ठेवले होते. आणि या अ, संपूर्ण गणेशोत्सवात ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला आहे. अ, शंभर टक्के गणपतींचे विसर्जन ह्या कुंडांमध्येच झालेलं आहे. आणि या अ, संपूर्ण उपक्रमामध्ये आम्हाला बी डी ओ साहेबांचंही चांगलं मार्गदर्शन लाभलं आणि ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आजचा दिवस हा योग्यरित्या पार पडला.
तुम्ही तिकडून जावा की सर, तिकडून बाहेर नाही. सोडा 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 सोडा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि आकाश यादव, सातेवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.